A एचा A A A A A.
Hi, good morning. My name is Tejaswini Rajiv Sonawane. A A A Aचा sound A.
बरोबर का रे? तेजस्विनीसाठी टाळ्या. कोण येतं आता? चला अर्णव.
Hi, good morning. My name is Arnav Ravindra Sonawane.
Action.
A A A Aचा sound A.
घ्या खडू. छान, टाळ्या वाजवा. आता कोण येतं? हां, चल सक्षम.
Hi, good morning. My name is Saksham Yogesh Shirsat. A A Aचा sound A.
छान, टाळ्या वाजवा. चला ईश्वरी.
Ishwari. Good morning. My name is Ishwari Somnath Sonawane.
Action.
A A Aचा sound A.
छान, टाळ्या वाजवा. आता कोण येतं? चला आर्यन.
Hi, good morning. My name is Aryan Ravindra Chopra. A A Aचा sound A.
छान. आर्यनसाठी टाळ्या वाजवा. चला अच्युतम. अच्युतम, okay.
Hi, good morning. My name is Achyutam Pravin Sonawane.
Action.
A A A A चा sound A.
ॲ.
A.
परत परत कर.
Hi, good morning.
हां.
My name is, माझे नाव अच्युतम प्रवीण सोनवणे.
हां. ए.
A A
A A A, एचा साऊंड ॲ. ओके, घे. टाळ्या. चला सर्वेश.
Hi, my name is Sarvesh Sampat Godekar.
Action.
A A A.
A. एचा साऊंड.
एचा साऊंड ॲ.
शाब्बास. घ्या खडू.
नाही.
सक्षम. ओके. चला पुढे कोण येतं? चल Smit.
Good morning. Hi, good morning. My name is Smit Sandeep Sonani.
Action.
A A एचा साऊंड ॲ.
शाब्बास. टाळ्या वाजवा. चला, आता कोण येतं? चला शिवांश.
हाय, गुड मॉर्निंग. माझे नाव शरद मेहता.
ओके. हं.
A A A A A.
एचा साऊंड ॲ.
याचा साऊंड
ओके. टाळ्या. ओके. चला पुढे कोण येतं? चल सिद्धी.
Hi, good morning. My name is Siddhi Vaibhav Shinde. A A A चा sound A.
छान. चला, घ्या खडू. छान. आता कोण येतं? Vivaan.
Hi, good morning. My name is Vivaan Rahul Shinde. A A A चा sound A. Hi, good morning.
My name is.
My name is Veda Santosh Waje.
हां, ॲक्शन.
A A चा sound A.
छान. घ्या खडू. छान. तन्मय.
Hi, good morning. Tanmay Nitin Pawar. A A A चा sound A.
एचा शाबास. ओके, टाळ्या वाजवा. वेदांत, नीट बैस.
Hello, good afternoon.
Good morning.
Good morning. Hello, hello, good afternoon.
Good morning.
Good morning.
My name is.
My name is Vedant Vishal Godekar.
Okay, action.
A A A A चा sound A.
शाबास. छान. टाळ्या वाजवा.
Hi.
My name is, बोला, good morning.
Good morning. My name is Ayush Satish Sonawane. A A A एचा साऊंड ॲ.
ओके. थांब थांब, खुर्ची घे इकडं. आयुषसाठी टाळ्या वाजवा. चला पुढे. हा, चल प्रिया. नाव?
माझे नाव प्रिया मच्छिंद्र जाधव.
तू हे नाही म्हटली ना?
हाय, माझे नाव प्रिया मच्छिंद्र जाधव.
ओके.
ए ए एचा साऊंड ॲ.
Okay.
Hi, good morning. माझे नाव अभिनव दत्तात्रय सोनवणे.
ॲक्शन.
ए ए ए एचा साऊंड ॲ.
शाब्बास. तू डाव्या हाताने लिहितो का? तू डाव्या हाताने लिहितो का? हां, कोणत्या हाताने लिहितो तू? कोणत्या हाताने लिहितो? हात कर पुढे. त्याच हाताने गोल करायचा, राईट हँड. ओके. आता कोण येतो पुढे? तू झाला? चल.
हा hi, good morning. My name is Rudra Saraswati.
Okay, action.
A A एचा साऊंड ए.
ॲ, एचा साऊंड मन बरं. एचा साऊंड
एचा साऊंड ॲ.
ॲ. ओके. चला, रुद्राक्षासाठी टाळ्या वाजवा. तू झाला? चल.
हाय.
थांब थांब थांब.
Hi, good morning. My name is Rudra Amol Ghodekar.
Okay.
A A एचा साऊंड ॲ.
ओके, छान. रुद्रासाठी टाळ्या वाजवा.
ओके, चला रुद्र बेटा खाली. आता कोण राहिलं रे? कोण राहिलं? Swara.
Hi, my name is Good morning.
My name is
My name is Good morning.
Swara.
Swara Sukhdev Gaikwad.
हां, ॲक्शन.
A A A एचा साऊंड ॲ.
ओके, चला Atharva.
My name, good morning. Hi, good morning. My name is Atharva Ravindra Gudekar. A A एचा साऊंड ए.
कोणी राहिले का अजून? सर मला बोलवलं नाही असं कोणी आहे का? झाले का सगळे? हां हां, सगळ्यांसाठी आता एकदा परत आपण म्हणायचे. हां, परत एकदा कृती करा. चला, 1 2 3 स्टार्ट. A A A एचा साऊंड ए. चला सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या. 1 2 3, 1 2 3, 1 2 3. शाब्बास शाब्बास शाब्बास.